इचलकरंजीमध्ये अण्णांच्या मतदारसंघात एकट्या बेचाळीस हजार मतं आपल्याला त्या ठिकाणी जास्त आहेत. अण्णांसारखे जे लोक आहेत, यांच्या मतदारसंघात जे आपलेच आहेत, जे आपलेच आहेत, जे आपलेच आहेत.
मुंबई येथील भारतीय जनता पार्टी व सहयोगी आमदारांच्या बैठकीत भाजपचे प्रमुख नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपा आमदारांसमोरच इचलकरंजी विधानसभेचे आमदार प्रकाश आवाडे यांचा आवर्जून उल्लेख केला. अण्णांच्या मतदारसंघात त्यांच्या प्रयत्नामुळेच आपल्याला भरघोस मतदान झाल्याचे सांगितले.
इचलकरंजीमध्ये अण्णांच्या मतदारसंघात एकट्या बेचाळीस हजार मतं आपल्याला त्या ठिकाणी जास्त आहेत.
मात्र फडणवीस यांनी अण्णांबद्दल केलेला आवर्जून उल्लेख इचलकरंजीतील काही नेत्यांच्या जिव्हारी लागला आहे. त्यामुळे सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली आहे. इचलकरंजी मतदारसंघ हा दोन हजार एकोणीस पर्यंत भारतीय जनता पार्टीकडे होता, पण दोन हजार एकोणीसला अपक्ष म्हणून मैदानात उतरलेल्या प्रकाश आवाडे यांनी भाजपच्या सुरेश हाळवणकर यांचा पन्नास हजार मतांनी पराभव केला. त्यानंतर बिनशर्त पाठिंबा भारतीय जनता पार्टीला दिला आणि आता आमदार प्रकाश आवाडे यांनी लोकसभा निवडणुकीतही आपले लीड कायम ठेवल्याचा दाखला भाजपाच्या राज्य बैठकीत मिळाला. देवेंद्र फडणवीस यांनी आमदार प्रकाश आवाडे यांचा आदरपूर्वक केलेला अण्णांच्या मतदारसंघात असा उल्लेख इचलकरंजीच्या राजकारणात चर्चेचा विषय बनला आहे. भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी दिली जाणार असल्याने आमदार प्रकाश आवाडे यांचा भाजप प्रवेश होत नसल्याचा आरोप विरोधकांकडून होत होता, तर भारतीय जनता पार्टीकडूनही आमदार प्रकाश आवाडे यांचा उल्लेख टाळला जायचा. मात्र लोकसभेच्या निमित्ताने राज्याच्या राजकारणात आमदार प्रकाश आवाडे यांचा काय वट आहे हे त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दाखवून दिले आणि लोकसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांचा थेट दाखला मिळाला. त्यामुळे येणाऱ्या काळात अण्णांना विरोध करणाऱ्या मंडळींची अडचण होऊन इचलकरंजी मतदारसंघ आमदार प्रकाश आवाडे यांचाच राहील यात शंकाच नाही.
भारतीय जनता पक्षाचा जर विचार केला तर आपल्याला एकाहत्तर जागांवर आघाडी आहे आणि प्लस पाच आपल्या सोबतचे अण्णांसारखे जे लोक आहेत, यांच्या मतदारसंघात जे आपलेच आहेत, अशा मतदारसंघांमध्ये म्हणजे एकाहत्तर आणि पाच शहात्तर मतदारसंघांमध्ये आपल्याला आघाडी आहे. इचलकरंजीमध्ये अण्णांच्या मतदारसंघात एकट्या बेचाळीस हजार मतं आपल्याला त्या ठिकाणी जास्त आहेत.